तर नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा सुंदर हा कोणाकडं आहे आणि हा कधी मैदानात येणार आहे हे आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण माझ्या अशाच नवीन नवीन update पहिल्यांदा माझ्या चॅनलवर येणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या सरांची केस चालू होती कोर्टामध्ये एक 9 महिने झाले. त्यानंतर सुंदर बैल हा गौतम भैया काकडे यांच्याकडेच होता, पण आत्ता कोर्टाच्या आदेशानंतर ता बैल कोणाकडे गेला तर ता बैल मुंबईचे संतोष तोडकर हा बैल त्यांनी घेतला आणि उर्वरित रक्कम जी आहे ती अंकिताताईंना मिळणार आहे. तर मित्रांनो, हा सुंदर बैल कधी मैदानात येणार आहे तर नक्कीच संतोष तोडकर यांनी सांगितलं, येत्या 15 ते 20 दिवसात आम्ही ते मैदानात त्याला उतरवणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला बघायला आनंद होईल. सुंदरचं स्पीड जे होतं तेवढंच आहे की त्यापेक्षा अधिक वाढले आहे, हे आपण आता व्हिडिओ तो मैदानात आल्यानंतर आपण बघूच. धन्यवाद.